गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वर गुरुर्साक्षात् जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरे नमो नमः. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव गोपाल
कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजनम निष्काम
कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी
महाराज की जय.
बजरंग
बली की जय.
निष्काम कर्मयोगी बाबाजींच्या कृपाआशीर्वादाने त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी विद्यमान बाबाजींच्या पवित्र सानिध्यामध्ये आज एकादशीच्या पर्वकालावर आपल्या सर्वांना अशा तीर्थक्षेत्रावर, हे तीर्थक्षेत्र आहे, या ठिकाणी बाबाजींचं दर्शन घडतंय. आपल्या सर्वांचं खूप मोठं अहोभाग्य आहे, म्हणून आपल्या सर्वांच्या भाग्याचं एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करा. बुडते हे जन न देखवे डोळा, म्हणून कनवाळा येतो आम्हा. हे संतांचं वाक्य आहे की आपल्या सगळ्या जनता जनार्दनाला एक चांगलं दिशा देण्याचं काम बाबाजींसारखे संत करत आहेत. आपल्याला जीवनामध्ये काय केलं पाहिजे हे शिकवणारे बाबाजी आहेत. लक्षात घ्या, आपण अनेकांचे प्रवचन ऐकता, कथा ऐकता, पण आपल्या आचरणामध्ये जोपर्यंत ते आपण ज्ञान आणत नाही तोपर्यंत त्या ज्ञानाचा उपयोग नाही. म्हणून कळतं पण वळत नाही असा विषय होऊ नये, यासाठी आपल्याला एक कोणत्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवावा या मुद्द्यावर मी इथं बोलत आहे. अनेक मुद्दे तुम्ही ऐकता, अनेक लोक सांगतात असं करा तसं करा, परंतु आपण कोणत्या मुद्द्यांवर विश्वास ठेवला पाहिजे आणि काय केलं पाहिजे. तर सगळ्यात मोठं प्रमाण आहे अवतारी पुरुषांनी लिहिलेले ग्रंथ, बरं का. जसं संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, संत एकनाथ महाराजांनी सार्थ श्री एकनाथी भागवत लिहिलं, तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली, रामदास स्वामींनी दासबोध लिहिलं.
जगद्गुरु जनार्दन स्वामींनी विधी, नित्यनेम विधी आपल्या जगाला दिली. ह्या गोष्टींवर पूर्ण श्रद्धा ठेवायला पाहिजे. ह्या ग्रंथांमध्ये जे लिहिलेलं आहे त्या ग्रंथांमध्ये एकही शब्द खोटा असू शकत नाही, कारण हे सर्व ग्रंथ साक्षात भगवंताच्याच मुखातून बोलले गेलेले आहेत, हे लक्षात ठेवा. कारण गाथा इंद्रायणीमध्ये बुडवली, वर तेरा दिवसांनी आली. नाथ महाराजांची भागवत ग्रंथ गंगेमध्ये फेकून दिलं होतं, साक्षात गंगा मातेने तिथं प्रगट होऊन त्या ग्रंथाला डोक्यावर धारण केलं. असा महिमा ज्या ग्रंथांचा आहे त्या ग्रंथांमध्ये एकही शब्द खोटा असू शकत नाही, म्हणून त्या ग्रंथांवर विश्वास ठेवा. मग या ग्रंथांच्याच आधारे जे त्यात लिहिलेलं आहे त्यानुसार संतांची ओळख करा. त्या ग्रंथामध्ये काय लिहिलेलं आहे लक्षात घ्या. भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर आठ ओवी नंबर एकशे वीस म्हणते, कनक कनी कामिनी ज्यासी नावडे मनी होनी तोची जनार्दनु जनी भरवसेनी ओळखपा. देव भगवान श्रीकृष्ण सांगतात उद्धवाला की हे उद्धवा, या जगातला चालता बोलता परब्रह्म कोण आहे हे ओळखण्याची खूण सांगितली. कांचन आणि कामिनीचा मोह ज्याला नाहीये तो व्यक्ती चालता बोलता परब्रह्म आहे. आणि समोर बसलेले अध्यात्म शिरोमणी आमचे सद्गुरू हे बालब्रह्मचारी आहेत. लहानपणापासूनच जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या सेवेत आहेत. आणि जगद्गुरु जनार्दन स्वामी भगवान शंकराचा अवतार होते आणि त्या भगवान शंकराच्या अवताराने स्वतःहून बाबाजींना ठेवून घेतलेलं आहे. लक्षात घ्या, लहानपणी बाबाजींची दृष्टी गेली होती, तर बाबाजींची दृष्टी जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या शक्तीने काही क्षणामध्ये बाबाजींनी प्रदान केली आणि ती दिव्य दृष्टी आज तुम्हाला पाहतीये. त्या दृष्टीने बाबाजी पाहतायत हे लक्षात घ्या. आणि जनार्दन स्वामींनी त्यांच्या आई वडिलांना सांगितलं की हा मुलगा इथंच राहू द्या. लक्षात घ्या, अवतारी पुरुषांनी सांगावं की हा मुलगा माझ्यासाठीच आलेला आहे, तो आंधळा आणि मी लंगडा, जोडी चांगली जमेल, असे जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या मुखातले वाक्य आहेत. म्हणून बाबाजींना ओळखा. जगद्गुरु जनार्दन स्वामी यांनी बाबाजींना ठेवून घेतलं. त्यानंतर नितांत सेवा त्या दिवसापासून आजपर्यंत, लक्षात घ्या, जवळपास किती वर्ष झाले असतील, अठ्ठेचाळीस वर्ष सत्तेचाळीस वर्ष झालेत, बाबाजींची सेवा निरंतर चालू आहे. त्यांच्या कार्यासाठी अहोरात्र चोवीस तास ते गुरुसेवेमध्ये आहेत. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून थंड पाण्याने आंघोळ करून नित्य नेमाने दिवस सुरू होतो तर रात्री अकरा वाजेपर्यंत सद्गुरूंच्या कामामध्ये व्यस्त असतात. बरं का, लक्षात घ्या, अखंड फलारी पंचेचाळीस वर्षापासून रोज उपवास आहे. तुम्ही नवरात्रामध्ये एकदा नऊ दिवस उपवास करून पहा, तुम्हाला वाटेल कधी भाकर खाऊ. पण आज पंचेचाळीस वर्षांपासून रोज फक्त फलाहार घेणारे व्यक्तिमत्व आपल्या समोर बसलेले आहेत. ही काही साधी गोष्ट नसते बरं का. अखंड नऊ वर्षाचं मौन व्रत ज्यांनी धारण केलं होतं दोन हजार पाच पर्यंत, अखंड नऊ वर्ष मौन व्रत म्हणजे एकही शब्द न बोलता राहणं, इतकं सामर्थ्य, मनावर कंट्रोल, ही जगद्गुरु बाबाजींची शक्ती लक्षात घ्या. आणि ते सुद्धा मौन व्रतात राहून काही केलं नाही असं नाही, मौन व्रतामध्ये राहून लाखो लोकांना शिष्य बनवलं, जगद्गुरु बाबाजींच्या परंपरेत आणलं, शिवभक्तीमध्ये आणलं. बोलून तर कोणीही जोडू शकतं, बोलून विद्वत्ता दाखवून प्रभावित करणारे अनेक लोक आपण पाहिलेत, पण आमचे सद्गुरू न बोलता शिष्यांना जोडलेले बाबाजी आपल्या समोर आहेत बरं का. अशी शक्ती या ठिकाणी बसलेली आहे. ओम जनार्दनाय नमः, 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 ओम जनार्दनाय नमः. हम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय, बजरंग बली की जय. परमपूज्य विद्यमान बाबाजींच्या बद्दल मी सांगत होतो, कितीही सांगितलं तरी वर्णन कमी आहे. अनेक दिव्य अनुभव लाखो लोकांनी बाबाजींचे घेतलेले आहेत बरं का. माझे स्वतःचे अनेक अनुभव आहेत, वेळ तितका नाही पण मी छोटेसे अनुभव सांगतो. माझे दाजी होते, त्यांना डॉक्टरांनी ब्रेन ट्यूमर सांगितला होता बरं का. ब्रेन ट्यूमर आहे, त्यांना झोपच येत नव्हती. अनेक वर्ष ते बिन झोप झोप न आल्यामुळे त्रस्त झाले होते. मग त्यामुळे ते व्यसन लागले, दारू पिली, न खायचं ते खायला लागले, मरायचे आता अशी आशा त्यांना झाली बरं का. असे व्यक्ती मात्र त्यांचा एक नित्यनियम होता, दररोज महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतल्याशिवाय ते दिवसाची सुरुवात करत नव्हते. म्हणून दररोज ते पंचमुखी महादेव जालना शहरामध्ये अत्यंत जागृत स्थान आहे, त्या ठिकाणी दर्शनाला जात होते. असं त्यांचा वर्षानुवर्षाचा नियम होता. असे अनेक वर्ष ज्या पंचमुखी महादेवाचं दर्शन घेतल्याशिवाय दिवसाची सुरुवात न केल्यामुळे देवाची कृपा झाली. काय कृपा झाली बरं का, लक्षात घ्या. त्यांना झोप येत नव्हती, मरण मरायचं आता असं त्यांच्या मनात आलं. आणि त्यावेळी आम्ही त्यांना विनंती केली की बाबाजींच्या दर्शनाला एकदा या. मग त्यांना वेरूळला बोलवलं.
बाबाजी कुटियामध्ये होते, आम्ही त्यांना कुटियामध्ये घेऊन गेलो. बाबाजींचं मौन होतं. बाबाजींनी लिहून सांगितलं की यांना अनुष्ठान करावं लागेल बरं का, अनुष्ठान करा असं सांगितलं. तर बा-, आमची दाजी काय म्हणले, माझ्याकडून अनुष्ठान होणार नाही, कारण मी खातो पितो, मला शाकाहारी काही राहता येणार नाही असं सांगितल्यामुळे मी त्यांना म्हणलं, पण बाबाजींचं वाक्य हे ब्रह्मवाक्य म्हणलं, तुम्हाला जर ज-, जिवंत राहायचं असेल तर तुम्हाला ह्याच्याशिवाय आता पर्याय नाही. पण त्यांनी ते ऐकलं नाही बरं का. दोन महिने गेले, ते त्यांचं नित्य चाल-, जे करायचं ते करत होते ते. दोन महिन्यानंतर ज्या पंचमुखी महादेवाचं रोज ते दर्शन करत होते, त्या महादेवाच्या दर्शनाला जेव्हा ते गेले तेव्हा डोकं टेकवल्यावर त्या पिंडीमध्ये साक्षात शांतिगिरी महाराज त्यांना दिसायला लागले. हे लक्षात घ्या. पहिला दिवस झाला, त्यांना वाटलं भ्रम आहे, कोणाला बोलले नाही ते बरं का, वहम वाटलं त्यांना. दुसऱ्या दिवशी गेले, दुसऱ्या दिवशी सुद्धा डोकं टेकवलं की त्या पिंडीमध्ये शांतिगिरी महाराजच दिसू लागले. दुसऱ्यांदा घडलं, त्यांना आश्चर्य वाटायला लागले, हे काय व्हायला लागलं मला बरं का. तिसऱ्या दिवशी जेव्हा ते परत गेले आणि त्या दिवशी सुद्धा तेच घडलं, तेव्हा त्यांनी मला फोन केला बरं का. मला ते बाबू म्हणतात, बाबू म्हणे असं असं झालंय. मी म्हणलं आता ह्याच्यापेक्षा मोठं प्रमाण काय पाहिजे तुम्हाला? तुमचा महादेव सांगतोय तू शांतिगिरी महाराजांकडे जाऊन अनुष्ठान कर तर तू जिवंत राहशील. इतकं स्वतः पंचमुखी महादेव म्हणतात, त्याच्यापेक्षा मोठं प्रमाण तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा त्यांनी मग ठरवलं की मी अनुष्ठान करतो. आणि त्या दिवशी मग त्यांनी प्रण केल्याप्रमाणे एका वर्षामध्ये चार अनुष्ठान केले त्यांनी बरं का. एका वर्षामध्ये चार अनुष्ठान केले. एका वर्षामध्ये बाबाजींनी त्यांना अनेक अनुभव दिले आणि पूर्णपणे बरं केलं बरं का. मरणावस्थेत गेलेले व्यक्ती पूर्णपणे बरे झाले. आज वीस वर्ष झालेत त्यांना, ठणठणीत आहेत. वेरूळला गेले तर त्यांची मुलाखत घ्या बरं का. असे अनेक दिव्य अनुभव माझ्या डोळ्यात मी पाहिलेले आहेत. वेरूळ आश्रमामध्ये मी अनेक वर्षांपासून राहतोय. त्या ठिकाणी सुनील जगताप नावाचा एक तरुण मुलगा अचानक तो अपंग झाला, पॅरालिसिस झालं बरं का, दोन्ही पायांनी तो अधू झाला. तरुण मुलगा, डिजिटल फ्लेक्स प्रिंटिंगचं त्याचं मशीन आहे खुलताबादला, आता ते रत्नपूर म्हणतो आम्ही, तर त्या ठिकाणी त्याचा बिझनेस होता. अचानक त्याची दोन्ही पाय गेले आणि तेव्हा सगळ्या डॉक्टरांकडे जाऊन फिरून आला, त्याला काही गुण आला नाही. मग शेवटी बाबाजींच्या पायी आला आणि बाबाजींचं दर्शन घेतलं. बाबाजींनी काही नाही सांगितलं, सेवा करा आणि साधना करा. तर त्यांनी त्या ठिकाणी आश्रमात राहण्याचं ठरवलं. गोशाळेमध्ये गोमातेची सेवा सुरू केली, राहून राहून बसूनच बरं का, त्याला उभं तर राहता येत नव्हतं, बसूनच तो शेण काढायचा, बसूनच गोमूत्र जमा करायचा, बसूनच गायींची सेवा करायचा आणि तिथंच विधी करायचा, मंत्रपठण करायचा. असं दीड महिना त्यांनी केलं आणि काय चमत्कार, हळूहळू तो उभा राहू लागला आणि एक दिवस तो चालायलाही लागला आणि पूर्णपणे ठणठणीतून बरा गेला बरं का. असे अनेक डोळ्यांना मी पाहिलेले आहेत. मी सायन्सचा विद्यार्थी आहे, मी काही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही.
बरं का, मी केमिकल इंजिनिअरिंग आहे केलेलं आहे, अनेक वर्ष मी इंडियन ऑइल कॉर्पोरेशनमध्ये अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. एकोणतीस वर्षांपासून बाबाजींच्या जवळ आहे. म्हणून बाबाजी काय शक्ती आहे हे अनुभवायचं असेल तर अनुष्ठान करा. बाबाजींची शक्ती तुम्हाला पाहायची असेल तर यज्ञ करा, अनुष्ठान करा आणि तुम्ही या कार्यक्रमात सहभागी व्हा. आम्ही तुम्हाला तळमळीने का सांगतो, कारण पहिलं वाक्य मी जे बोललो, बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कनवाळा येतो आम्हा. जेव्हा एखाद्या घरामध्ये भांडणं होत असतील, सासू सून भांडत असतील, आम्हाला रडू येतं. एखाद्या घरामध्ये पती पत्नीचं भांडण होत असेल, आम्हाला रडू येतं. एखादा मुलगा आई वडिलांना घराच्या बाहेर काढत असेल, आम्हाला रडू येतं. म्हणून ते आम्हाला नकोय. म्हणून तुम्हाला सुसंस्कार देण्यासाठी ही माऊली अहोरात्र फिरत आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की हा जनशांती धर्म सोहळा या जनकल्याणासाठी आहे, बाबाजींच्या परंपरा तुमच्या सर्वांच्या हितासाठी आहेत आणि ही माऊली त्याचं निमंत्रण घेऊन आपल्या ठिकाणी आज आलेली आहे. म्हणून त्या मान माऊलींच्या निमंत्रणाचा मान ठेवून तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून या. सात दिवसाचा हा कार्यक्रम आहे, पाच डिसेंबर ते बारा डिसेंबर. कोणत्या साधारण संतांचा नाहीये, हा शिव अवतारी जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या पुण्यतिथीचा सोहळा आहे आणि तो सुद्धा लक्षात घ्या एक दिव्य स्वरूपाचा आहे. हजारो साधक तुम्हाला त्या ठिकाणी जप करताना मौन व्रतामध्ये, माता भगिनी मौन व्रतामध्ये आठ दिवस राहताना तुम्ही तिथं पाहाल, ते पण एक नाही दोन नाही हजारो, आणि ते सुद्धा उपवास धरून सगळे पवित्र वस्त्रांमध्ये तिथं माळ हातात घेऊन तुम्हाला जपायला पाहायला मिळतील. त्याचबरोबर हजारो जोडपे यज्ञाला आहुती देताना पाहाल, हजारो टाळकरी नामसंकीर्तन करताना पाहाल, शेकडो माणसं भागवताचं पारायण करताना पाहाल, अनेक जण जप लिहिताना तुम्हाला दिसतील, अनेक जण सेवा करताना दिसेल. एक कुंभमेळ्याचं स्वरूप त्या ठिकाणी असतं. अशा कुंभमेळ्यामध्ये तुम्ही येऊन पुण्याचे वाटे करीवा. तिथं आम्हाला काही मिळणार नाही तुम्ही आल्याने, लक्षात घ्या. पुण्य तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या पदरामध्ये पुण्य टाकायचं आहे म्हणून आम्ही इथं तुम्हाला निमंत्रण द्यायला आलेलो आहोत. पुण्य तुम्हाला अत्यंत मोठ्या प्रमाणात तिथे येऊन मिळेल, कारण स्थळ, काळ आणि वेळ हे महत्वाचं असतं पुण्यासाठी आणि ते पर्वकाल आहे जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या पुण्यतिथीचा. या शे मागच्या शंभर वर्षामध्ये या पृथ्वी तलावर जनार्दन स्वामीच एक अवतारी पुरुष ह्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणून आपल्या सर्वांना ही विनंती आहे की ही पुण्यतिथीचा सोहळा सोडू नका. तुमच्या परीने जे शक्य आहे ते करा. ज्यांना खूप पुण्य साठा करायचा असेल अनुष्ठानाला बसा, तुमच्या अनेक अडचणी दूर होऊन जातील, अनेक असाध्य रोग दूर होतील, तुमच्या इच्छित मनोकामना सुद्धा पूर्ण होऊ शकतात, ज्या ज्या अनेकांच्या मनोकामना असतील. तुमच्या प्रापंचिक सुखासाठी यज्ञाला बसा. चार दिवसाचं जोडपाला यज्ञ करण्याची संधी आहे. जर तितका वेळ नसेल तर तीन तासाचं यज्ञ करण्यासाठी माता भगिनींना तिथं कुंडावर संधी आहे. आणि तुम्हाला जर जास्त वेळ नसेल तर निदान त्या ठिकाणी येऊन प्रसाद खा, त्याच्याने सद्बुद्धी येईल बरं का. पण या नक्की आणि त्या ठिकाणी पुण्याचे वाटेकरी व्हा. पुण्य तुम्हाला क्षणोक्षणी कामी येईल, फक्त याच जन्मात नाही तर अनेक जन्मांमध्ये पुण्य तुम्हाला कामी येत असतं. पैसा आपल्यासोबत मरेपर्यंत राहील, पण पुण्य आपल्याला जन्मोजन्मी कामी येईल. म्हणून पुण्याचा साठा वाढवण्यासाठी प्रयत्न करा, पुण्य कमवण्यासाठी त्या ठिकाणी या, हीच आपल्या चरणी नम्र विनंती. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव गोपाल
गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन
कर्मयोगी जनार्दन स्वामी महाराज की जय.
उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज, बजरंग बली की जय.
महाराज की जय. की जय.